Beed citizen live update.
मागील आठ दिवसापासून बीड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे बीड शहरातील धांडेनगर परिसर अक्षरशः तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं. बीड शहरातील सर्वात हाय प्रोफाईल आणि उच्च दराच्या फ्लॅटसाठी ओळखल्या जाणाऱ्या या भागात राहणाऱ्या नागरिकांना मात्र पावसाळ्यात दरवर्षी त्रास सहन करावा लागतो. बार्शी रोडवरील धांडेनगर कमान ते रेल्वे ब्रिज या मुख्य रस्त्यावर पाणी साचल्याने संपूर्ण रस्ताच पाणथळीत बदललाय. पाण्यामुळे सतत होणाऱ्या त्रासाला कंटाळून आज धांडेनगर भागातील नागरिकांनी वाहत्या पाण्यात बसून आंदोलन केलं. वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला हा मार्ग नागरिक, विद्यार्थी, रुग्ण आणि वाहनधारकांसाठी मोठी डोकेदुखी ठरतोय. स्थानिक नागरिकांच्या मते या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं असून नाले बुजल्याने पावसाचं पाणी वाहून जाण्याचा मार्ग बंद झालाय. परिणामी दरवेळी पावसात येथे पाणी साचून तलाव तयार होतो. बीड नगरपालिकेने तातडीने अतिक्रमण हटवून नाले मोकळे करावेत अशी नागरिकांची मागणी जोर धरतीये. अन्यथा येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत या भागात एकाही लोकप्रतिनिधींना फिरू देणार नाही असा इशारा नागरिकांनी दिलाय. नगरपालिका मुख्याधिकारी शैलेश फडसे यांनी ठाणे नगर भागात भेट देऊन आंदोलन करणाऱ्या नागरिकांना शांत करत तात्काळ नालेसफाई सुरुवात करण्यात आली. यावेळी नागरिकांच्या रोषाला फडसे यांना सामोरं जावं लागलं. मुख्याधिकारी फडसे नागरिकांची भेट घेऊन जात असताना त्यांच्यासमोर एक व्यक्ती पाण्यात पडला. या आंदोलनात शैलेश जाधव, दुर्गादास हुंबे, गोरख हाडुळे, परमेश्वर ढास, सुमित धांडे, नितीन धांडे, विठ्ठल शिंदे, उत्तरेश्वर सपटे, सुंदर चौधरी, अमित काळे, दाभाडे सर, गंगावणे सर, बापूसाहेब वाघमारेसह नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. मनसे स्टाईल आंदोलन करणार शैलेश जाधव यांनी म्हटलंय. दोन दिवसात धांडेनगरमधील पाण्याचा प्रश्न मार्गी लावला नाही तर नगरपालिकेवर मनसे स्टाईल आंदोलन करणार असा इशारा शैलेश जाधव यांनी दिला.
प्रतिनिधींना ज्यावेळेस ते मत मागायला येतील त्यावेळेस आम्ही त्यांना दाखवू हे फोटो त्यांनी केलंय काय. माजी नगरसेवक जे भावी नगरसेवक आहेत ते फक्त आश्वासनं देत आहेत, जे माजी नगरसेवक आहेत ते तर कधी चक्कर मारित नाही. मग राहिलंय काय नगरसेवकाच्या भरोश्यावर काही राहत नाही. त्यांनी फक्त उभं राहायचं, निवडून यायचं, एवढंच काम करायचं बघितलेलं त्यांनी.
महिला मंडळांना पायात घालतात पण येत नाही. एक नाल्याला या नदीचं स्वरूप आलेलं आहे आणि ही सर्व अडचण पावसाळ्यापूर्वी जर केली असती तर आज ही अडचण आलेली नसती. परंतु संपूर्ण प्रशासनानं याची दखल घेतली.
जो मुख्य रस्त्याकडे जाणारा नाला आहे तो मंजूर आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग यासाठी कार्यान्वयन यंत्रणा आहे. काही लोकांनी नगर परिषदेला मार्कआउट दिल्यानंतर काही लोकांनी विरोध केल्यामुळे कॉन्ट्रॅक्टरनं काम थांबवलं असं सांगत आहेत लोक. तर नगर परिषद परत एकदा मार्कआउट करून देण्यासाठी तयार आहे. आम्ही आज सार्वजनिक बांधकाम विभागाशी आज चर्चा करतो. या नालीचं काम झालं तर बऱ्यापैकी ही समस्या आटोक्यात येईल. त्याचबरोबर अलॉंग the railway line जी पाणी वाहत होतं ते आपल्याला नदीमध्ये काढून द्यावं लागेल. आमची लोक आता जेसीबीच्या साहाय्यानं ती नाली काढून देतील, जेणेकरून इकडे येणारा पाण्याचा प्रवाह जो आहे तो थांबेल आणि बऱ्यापैकी इथं रिलीफ मिळेल.
सर, हे पावसाळ्यापूर्वी नियोजन करायला हवं होतं, पण आता आपल्या उशीर झाला असं वाटत नाही का?
यापूर्वी सुद्धा आपण असंच प्रयत्न करून बघितलेला आहे. या रेल्वेपासून जी पाणी इकडं येतं याची शेतकऱ्यांना गरज असल्यामुळं बऱ्याच वेळेला इकडं पाणी घेतलं जातं आणि पाऊस जेव्हा पडतो मग ते जास्तीचं पाणी येतं आणि ते या भागामध्ये साचतं. आपण आता ते पाणी पुढं काढून देत आहोत.
आता आपण काय उपाययोजना केल्या साहेब?
दोन गोष्टी, रेल्वेच्या बाजूचं पाणी आपण नदीकडे काढून देत आहोत. दुसरं, हा जो ना ह्या नाल्याचा बांधकामाचा जो विषय आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागासोबत संपर्क साधून पाऊस संपल्यानंतर ते नालीचं बांधकाम सुद्धा आम्ही सुरू करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.